मला पाय दुखायचा पहिला माझा, चालायला गेले का बसून घ्यावं वाटायचं.
हां. अच्छा.
किलोमीटर फक्त.
अच्छा, म्हणजे हां हां असायचं.
हं. किलोमीटर उभं राहिल्यावर त्रास व्हायचा, जास्त वेळ उभं राहिल्यावर त्रास व्हायचा.
बरं, घर काय काय कामं जमायची ना?
झोप नव्हती येत एवढी.
झोप नव्हती येत ना?
नाही, हो, निधन झालं.
की तुम्हाला मणक्याचा त्रास होता, म्हणजे गादी सरकते पण सर तुमचं मणकाच सरकला होता.
हो हो. हां हो.
तर मणका सरकल्यामुळे तुम्हाला ऑपरेशन सांगितलं आणि ऑपरेशनमध्ये तुम्हाला सांगितलं की प्लेट आणि स्क्रू टाकायला लागेल.
हो हो. टाकायला लागले.
बरं, मग तुम्हाला ते ह्या हॉस्पिटलचं कसं काय माहिती होतं? काही भीती होती का ऑपरेशन?
या हॉस्पिटलचे तीस वर्षापूर्वी आमच्या आजीचं ऑपरेशन झालेलं होतं, तेव्हा आम्हाला म्हणजे गॅरंटी आली ब मग आम्ही त्याच्यावर घेतलं बा.
हां. हां.
सांगितलं लोकांनी का बा करू नका तुम्ही, पण आम्हाला माहिती होतं आमच्या आजीला चालता येत नव्हतं.
हां. हां.
मग त्या खूप म्हणजे चालायला लागल्या, त्यांना म्हणजे उचलूनच आणलं होतं हॉस्पिटलला.
हां, म्हणजे पायात ताकदच नव्हती ना त्यांच्या?
नव्हती. त्याच्यानंतर वीस वर्षापूर्वी आमच्या जाऊबाईचं झालं, त्यांना पण पायाचा त्रास होता, चालताना त्यांना बसून घ्यावं वाटायचं, त्यांचं पण झालं ऑपरेशन, त्यांचं सक्सेस झालं.
हां. काय मंजुळाबाई गीते का ना?
मंजुळाबाई गीते.
हां.
आधी आमच्या आजीबाईचं झालं राईबाई गीते, मग नंतर मंजुळाबाई गीते, मग आता
हो. आजींचं पण मणक्याचं झालं होतं, त्यांचंही मणक्यांचं, मंजुळाबाई गीतेंचं पण मणक्याचं आणि तुमचंही मणक्यांचं असं.
हो हो मणक्यांचंच झालेलं, मणक्यांचं झालं. हो.
अजून कोण अजून कोणी होतं?
आमचे दीर होते शंकरभाऊ गीते, त्यांचं पण झालं.
हां, म्हणजे असे तुमचे तुमचे दीर, नातेवाईक असे बऱ्याच जणांचे मणक्याचे.
आमचे हो बऱ्याच जणांचे आमचे झालेले आहे.
हां,
सगळ्यांना फरक पडलाय म्हणजे.
चांगला फरक पडला, कोणाला काही त्रास नाही.
हो, मग त्याच्यामुळे कोणालाच त्रास नाही काही. सगळे शेतीचे कामं करते, पण आजी आता आजी व्यवस्थित आहे, आजी फक्त घरातल्या घरात चालते, बाथरूमला यायला.
हां, आता आजींचं काय वय असेल?
आता आजींचं तरी नव्वदच्या वर गेलं असतील.
म्हणजे त्यांचं वय साठ असताना त्यांचं ऑपरेशन झालं.
हां, ऑपरेशन होईल. हो, त्यांची म्हणजे गॅरंटीच नव्हती आजींची दिलेली.
बरं. हो हो.
नाही, हां, वाचल्या त्या.
आणि तीस वर्षापूर्वी असं मणक्याचे जास्त ऑपरेशन पण होत नव्हते ना?
नाही, पहिलंच ऑपरेशन केलं ना तेव्हा असं.
हां.
मग त्याच्यामुळं म्हणजे ओळख असल्यामुळं आम्ही म्हणजे पत्ता घेतला, मग आम्ही इथंच आलो असं.
बरं.
आता काहीच त्रास नाही मला. ऑपरेशन आता अजून वल्ल आहे, त्याच्यामुळं थोडं जाणवते थोडा त्रास असं.
हां, अजून तुम्हाला करायला नाही सांगितलं, कामं नंतर सुरू करता येतील.
नाही, सहा महिने, हो सहा महिने काहीच करायला नाही सांगितलं.
हो हो. चालायला लावलं, कितव्या दिवशी पायऱ्या चढायला लावलं?
ऑपरेशन झाल्याच्या नंतर सहाव्या दिवशी चालायला लागले मी, ए उभी राहायला लागले, मग चालले आणि मग दुसऱ्या दिवशी सातव्या दिवशी पायऱ्या पण उतरले, चढ हा चढ उतर केली मी पायऱ्यांची पण.
पायऱ्या चढ उतर.
हो.
आता मणक्यांच्या ऑपरेशनच्या बाबतीत तुम्हाला कोणालाच काही टेन्शन नाही ना?
नाही, कोणालाच टेन्शन नाही.
म्हणजे असं म्हणतात की ना सक्सेस होत नाही, पण तसं काही नाही तुम्हाला तसं का?
हो, तसं आम्हाला काहीच जाणवलं नाही, सगळ्यांचं.